नमस्कार, पायल फॅशन बुटीकमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण हे बघा, ही सुई आणि हा धागा वापरून french knot stitch कशी करायची आहे ते आपण पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओला कुठे स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा, लाईक शेअर कमेंट जरूर करा. तर चला तर मग सुईमध्ये मी धागा टाकून घेतलेलाच आहे आणि गाठ पण मारून घेतलेली आहे. तर आपण आता स्टार्ट करूया. तर या इथं बघू शकता, सुई अशा प्रकारे वर आणली आणि काय करायचं आहे आता, ह्याला एक राऊंड मारून घेतला. बघू शकता, परत एकदा बघा, ही आता ही सुई आहे आणि माझ्या डाव्या हातामध्ये हा धागा आहे आणि उजव्या हातात सुई आहे. तर सुई अशी ठेवली आणि डाव्या हाताने एक पिळा मारला याला. त्याच्यानंतर आता काय करायचं आहे, पुन्हा या इथं सुई आतमध्ये कपड्याच्या आतमध्ये घालायची आहे आपल्याला आणि खालच्या हाताने सुई खेचायची आणि ह्या हाताने असा धागा पकडून ठेवायचा, कारण धाग्याला दुसरीकडे गाठ पडू नये त्यासाठी. आणि बघू शकता अशा प्रकारे इथं आपला एक गाठ तयार झालेला आहे, म्हणजेच frenchknot म्हणतात याला. तर हे एक प्रकार. आता त्याच्या शेजारी आपण पुन्हा धागावर काढला. आता इथं काय करायचं आहे, परत 1 आणि 2, तर हा नॉट काय होणार, त्याच्यापेक्षा मोठा येणार जरा. हे बघा, हा एक पिळा टाकला होता आणि ह्यात 2 पिळे टाकले आणि आता आपण इथं 3 पिळे टाकू, 1 2 3. तर हे इथं बघू शकता 3 पिळे टाकले. तर frenchknot कसं करायचं ते तुम्हाला समजलंच असेल. तर आता काय करू आपण, लॉंग frenchknot पाहूया. या इथं सुई काढली, वरती एक पिळा टाकला आणि हे बघा असं थोडंसं अंतर सोडायचं आहे आणि ते हे झालं लॉंग frenchknot, बरोबर. पुन्हा या इथं एक टाका वर काढला, पुन्हा एक पिळा घेतला.
पुन्हा लॉंग frenchknot टाकून घेतली. परत या इथं जागेवरतीच आपल्याला सुई काढली वरती, पुन्हा एक पिळा टाकला आणि या प्रकारे आपण हे झाले आपले लॉंग frenchknot. तर आता आपण ह्याचं यापासून आपण पान तयार करू फ्रेंच नॉटपासून. तर काय करू, इकडे काढूया. या इथं स्टार्ट केलं अशा प्रकारे एक लॉंग टाका टाकून घेतला. आता याच इथे शेजारी काढायचं आहे वरती या पद्धतीनं. जो पहिला टाका टाकला आहे आपण त्याच्यात थोडंसं खाली घ्यायचं आहे अशा प्रकारे. व्यवस्थित टाकायचं आहे, नाही तर असा प्रॉब्लेम होतो. तर पुन्हा असं खालच्या साईडला काढायचं आहे. म्हणजे आपण ह्या लॉंग टाक्यापासून बरेच काही डिझाईन तयार करू शकतो.
तर बघू शकता किती सुंदर असं वाटत आहे. अशा तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन्स तयार करू शकता फ्रेंच नॉटपासून आणि ब्लाऊजमध्ये किंवा ड्रेस नेकमध्ये जास्त वापर केला जातो याचा पण वेगवेगळ्या कलर्सनुसार. तर बघू शकता किती सुंदर असं आपलं हे लीफ वाटत आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.